नमस्कार मित्रांनो, मी अजय भोईर आणि स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
ट्रेनमध्ये आता हा माकड काय
तर मित्रांनो, आपण चाललो खवणे बीच आणि निवती बीच बघण्यासाठी कोकणामध्ये.
नालासोपाऱ्याला तर खूपच ट्रॉफिक होते. या ट्रॉफिकमध्ये आम्ही रिक्षामध्ये बसून मजा करतो. काय बोलतो भाऊ, काय नाही, मग गपचूप राहील. मग आम्ही गेलो इथं उतरलो, पॉवर बँक घ्यायची होती. याला बोललो चल पॉवर बँक घेऊ, तुला काय पाहिजे? तो बोलतो फोन पाहिजे. बोलतो यो विवोचा फोन घेऊ. बोलतो किती? तर 60,000. तर 60 रुपयाची भाजी घ्यायला गपचूप आम्ही घेतला नाही. काय फ्लावर पण होती तर 50 रुपये, पण आम्ही घेतली नाही. मग गेलो मटारचं गोलं घ्यायला, कसं 50 रुपये किलो. आणि तर आंबं पहिलंच कसं काय आलं मला ते समजलं नाही. काय रे भाई, ह्यो तर काय बोललाच नाही. मग गेलो पॉवर बँक घ्यायला. फायनली बघतो सगळ्या इलेक्ट्रिक वस्तू होत्या, पण आम्हाला पॉवर बँक पाहिजे होती, ती भेटलीच नाही. या दाखवल्या आणि जुगाडू आणि हे बघा प्राईस. ह्या जुगाडू पॉवर बँक मला आवडला. एक शार्कची होती 10,000 mAhची आणि रिबॉक काय होती भाई काय समजला नाही. मग गपचूप आलो स्टेशनला, घेतली नाही कारण की आउट ऑफ बजेट दाखवत होता.
दिसते ना.
बोलतो 1400 रुपये. भाई क्या भाई क्या बोल रहा है तू, कुछ भी. फायनली बसलो कसं तरी ट्रेनमध्ये. कसं वाटतं आता शांत भांडण केल्यावर? 7-8 तासाचा प्रवास करून फायनली आम्ही दोघे पोचलो कोकणामध्ये आणि हे सुंदर सुंदर नजारा बघायला लागलो. तर तुम्ही पण बघा आणि एन्जॉय करा. आम्ही जिकडे बघतो तिकडे आम्हाला एक गावामध्ये एक ना दोन मंदिर दिसतातच आणि तुम्हाला पण दिसतीलच. तर तुम्ही पण नक्की या कोकणामध्ये आणि हे असे सुंदर सुंदर नजारे बघा. तर आम्ही चाललो आता कुठे, सिंधुदुर्गला, कारण की आपली ही ट्रेन त्याच्यानंतर आपल्याला दुसरी ट्रेन पकडायची आहे, कारण की आम्ही दुसऱ्या ट्रेनमध्ये आलो. ही ट्रेन कुठली होती, केरळाची. आणि आम्ही पोचलो फायनली आता विलवडे. ओ कोणते बाई, तुम्ही बरोबर ऐकले, विलवडे हा स्टेशन आहे. कोणता? विलवडे. ठीक आहे. तरीही आता ट्रेनमधून आम्ही उतरलो आणि आम्ही वाट बघतो आता आमची कन्याकुमारी एक्सप्रेस, कुठली हीच ना, सॉरी कोकण एक्सप्रेस. मी गलती से मिस्टेक वाला बोल दिया भाई, तभी भी तुम सुनो और बोलो जय माता दी. फायनली ज्या आम्ही ट्रेनची वाट बघत होतो ती ट्रेन आलेली आहे आणि ताई आपल्याला बघते हा माकड काय करतो. तर त्यांना मला सांगायचं होतं का आपण इथे व्लॉगिंग करायला लागलो आणि तुम्ही पण आपल्या व्लॉगमध्ये येत आहात, तर तुम्ही ही व्हिडिओ बघाल तर आपल्या व्लॉगला लाईक आणि कमेंट आणि शेअर नक्की करा, का तुम्ही पण हे व्हिडिओ बघितले असं मला समजून जाईल. तर फायनली कोकण कन्या आलेले आहे आणि याच्यामध्ये बसून आपण जाणार आहे आता कुडालेश्वरला आणि तिकडनं आपण जाऊ भांबोली गावामध्ये, जिथे आपले नितीन दादा राहतात आणि भाऊ ताई वगैरे सर्व राहतात.
तर पुन्हा एकदा आम्ही आलेले आता दोघं जण कुडाल आणि आता तुम्हाला आम्ही रिटर्न एकदा कुडालचा स्टेशन दाखवतो.
दोघं दिसतो का एकटा दिसतो त्याच्यात?
तो दिसतो का? तर मित्रांनो, हा आहे कुडालचा स्टेशन. वाटतो का नाही एखाद्या एअरपोर्ट सारखा?
कसं वाटलं मग तुम्हाला आपलं कुडालचं रेल्वे स्टेशन? वाटतो का नाही एखाद्या एअरपोर्ट सारखं? आणि इकडनं एंट्री झाल्यानंतर तुम्हाला स्वच्छता आणि क्लिनिंग वगैरे ते सर्व तुम्हाला इथे दिसून येईल, कारण की हे स्टेशन थोडंसं स्पेशल आहे, कारण की हे कुडालेश्वर आहे. स्टेशनच्या बाहेर आलो आणि आम्ही इथे रिक्षाची वाट बघतो, कारण की आम्हाला जायचं आहे बांबुळगावमध्ये.
तर फायनली आम्हाला बांबुळगावासाठी रिक्षा भेटली आणि प्रथमेश भाऊने सगळं जुगाड केलंय आणि आता आम्ही निघालोय गावामध्ये जाण्यासाठी. तर या तुम्हाला मी बांबुळगावचा दाखवतो.
चालत चाललाय.
हे देखो, गाव के लोग कैसे चल के जा रहे हैं.
इकडचे लोक चालत जातात कारण की त्यांचं घर इथे जवळच आहे आणि 4-5 किलोमीटर तर आम्ही कंटिन्यू चालत असतो कधी पण. आणि आमचं गाव पण खूपच लांब आहे. आम्ही पण त्या सिटीमधून नाही आलो, आम्ही पण गावामध्येच आहे. तर मी हे आजी आणि हा माझा मित्र आहे प्रथमेश.
माझा मित्र पहिल्यांदा गावाला जाताना असा जातो आणि तिकडनं तो फिरायला जेव्हा जातो तेव्हा तो कसा तयारी करतो ते तुम्हाला मी दाखवतो. प्रथमेश, इकडे देख भावा. हां, तर ही याची आताची ड्रेसिंग आणि आता आम्ही थोड्या वेळातून जेव्हा बाहेर पडू तेव्हा त्याची ड्रेसिंग बघा, एकदम हिरोसारखा चमकेल तो. और ये देखो लबुबू, लबुबू यहाँ पे बैठा है.
बांबोळी गावामध्ये आल्यानंतर आम्हाला पहिले भेटले चंपाकळी. काय बोलते तू, कशी आहेस? ठीक आहेस ना?
अरे वा, क्या दिखती.
खूप दिवसानंतर आलो, मला बघून ती खुश झालेली.
योच तो योच योच यो पोरगा तो यो. फाइनली हम हमारे मंजिल की ओर. क्या बोलती तू, तुझको क्या हुआ है?
जेव्हा आम्ही पावसाळ्यामध्ये आलेलो ना तेव्हा थोडंसं वेगळं होतं आणि आता थोडंसं चेंज झाले. हे इथं नवीन घर बांधायला घेतलं म्हणून. आणि इथं इकडनं रस्ता पण झालेला आम्हाला येण्यासाठी. आणि मग प्रथमेश गेलेला पहिला घरान ॲस्थेटिक का मस्त आंघोळ वगैरे केली आणि गरम गरम नाश्ता भेटला. आणि हा बघा काय करायला लागला इथे. भाईची ड्रेसिंग बघा, भाई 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 भाई, हा हा वाटतो का नाही हिरो. आणि नायकीचे शूज. आणि आपण बिना चपलीशी जाऊ. काश मला कसं तरी वाटायला लागलं आता, असं वाटतंय का जाऊ ना घरी झोपावं गपचूप. तर मी तयारी करतो थोड्या वेळात, तुम्हाला दाखवतो आपली पण ड्रेसिंग.
हमारा एक छोटा सा बच्चा गाडी खेलते समय. क्या बोलती तू? हे काय आणलंय तू? काय आहे? आ काय आहे? माती कुठे वापरतो तू? माती बेकारचा जेसीबी आहे तुझा, असा कसा चालतंय तो?
नाही नाही, क्वालिटीची आणि रिजनेबल रेटची.
तर मित्रांनो, ड्रेसिंग तर काय दाखवू नाही शकलो, पण आपण मागे दाखवलेलं तुम्हाला केळबाई मंदिर, तर ते आपण ठिकाणी आलेले आहेत. हे बघा.
तुम्ही आपली कोकणातली प्राचीन मंदिराची व्हिडिओ बघितली नसाल तर त्याची लिंक तुम्हाला आपल्या कॅप्शनमध्ये देत आहे.
तर आता आपण जाणार आहेत, कुठे जाणार आहेत आपण? निवती बीचला. तर या तुम्हाला आता निवती बीच दाखवतो. आणि आजची आपली ड्रेसिंग आहे, कसं वाटतं ती काय माहिती नाही कसा दिसतो, पण थोडासा चांगला दिसतो असं मला वाटतं. तर भेटूया आता निवती बीचला.
आणि मित्रांनो, हाच तो बंगला आहे जिथे शूटिंग झालेली. मैं हूँ खिलाडी तू है अनाडी, कोण है खिलाडी कोण है खिलाडी, कैसा खिलाडी कैसा खिलाडी पता नहीं मुझे.
भाऊ काय बंगला आहे भाई, असं वाटतंय का एखाद्याचा महलच आहे. काश माझा पण असा असता बंगला.
तर खूप चर्चामध्ये असलेला दशावतार मूवी ह्याची शूटिंग ह्या मंदिराच्या इथे झालेले आणि जो रथ निघतो त्या या रस्त्याला गेलेले आहे.
हा जो मित्रांनो तुम्ही मंदिर बघता, इथे दश अवतार मूवीची शूटिंग झालेली आणि या रस्त्याला ते पुढे पुढे जात होते आणि हा तो मंदिर आहे.
तर तुम्ही इकडे आला तर नक्की इथे व्हिजिट करा. आणि ह्या एरियाचं नाव आहे आणि या गावाचं नाव नेरूळ आहे. आणि जर तुम्ही इकडे आला तर नक्की इथे मंदिरामध्ये भेट द्या.
थोड्या वेळानंतर आम्ही पोहोचणार आहे.
कुठे पोहोचणार आहे बाई?
Nivati Beach, you know Nivati Beach, all people is going Nivati Beach and I am also going to Nivati Beach. So मिलते हैं गाइस आगे.
आणि इथेच आपल्या इंग्लिश स्वाहा झालेले आहे, कारण की याच्यापुढे आपल्याला इंग्लिश बोलता येत नाही.
ये देखो इसका रस्ता. असा रस्ता तर आपल्या गावाला पण भेटणार तुम्हाला.
आणि असे रस्ते तुम्ही आपल्या गावाकडे पण बघितले असाल, तुम्हाला कधी भेटणार नाही, कारण की तुम्हाला सिटीमध्येच भेटेल.
हायवेला तर तुम्हाला एकदम खडबड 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 भेटाल.
आणि हे रस्ते आपल्या कोकणामध्ये, भिवंडीचे रस्ते तर तुम्हाला ऑलरेडी माहिती आहे.
यालाच बोलतात भिवंडीची. तर आपल्याकडे लोक ठाण्याला बघायला जातात ही चेरी ब्लॉसमची फुलं, आणि तुम्ही कोकणामध्ये पाहू शकता, तुम्हाला इकडे सगळीकडे भेटतील, सगळीकडे. ओ शिट यार, इसका क्या प्रॉब्लम है मुझे समझ में नहीं आ रहा, जाने देते अभी.
आपण चाललो आता निवती बीचला आणि तिकडनं कसं जायचं आहे ते तुम्हाला मी दाखवतो.
आणि आपली चाललेले लाल परी, लाल परीला कॅच करत आम्ही चाललोय, पण आम्हाला कधी सापडत.
गुगल मॅपवरती टाकाल तर तुम्हाला 13 किलोमीटर दाखवेल, पण पाट तलावापासून तुम्हाला हा 7च किलोमीटर आहे. आणि ते कसं जायचं आहे ते तुम्हाला मी सांगतो. तर आपण पोहोचलेले आता पाट तलावाच्या इथे.
हो.
तिथे या तुम्हाला आता मी पक्षी दाखवतो. खूप सारे इकडे पक्षी असतात ह्या वेळेला.
तर मित्रांनो, मी आणि प्रथमेश आलो आता पाट तलावच्या इथे आणि तुम्ही पाहू शकता इथे पक्षी आहेत इथे खूप सारे. ते कोणती प्रजाती रे?
पान बघा.
आणि तुम्ही बोलू शकता पाण बगला. काय बोलतात?
पान बघा, पान.
पाण बगला. तर हा बघा पाण बगला, नसाल बगला तर आता बघा. हे बघा इकडे बदकं आहेत, मस्त पोहायला लागलेत.
उडू का, उडू का?
नको उडू, काय उडवतो तू वेड्या, कुठे पण काय पण नसतं उडायचा. तर ही बघा बदकासारखी बदकं, पण ही बदकच आहेत. आणि हा आमचा एक बगला आलेला पाठीमागून, पाण बगला, तुम्ही तर बघितला असाल. हे बघा कसे उडतात. और शाहरुख खान के साथ हम पोज देखने के लिए यहाँ पे आ गए, पान बगलों को देखने के लिए. आणि तुम्ही पाहू शकता बच्ची क्या बोलती, हॅलो आवाज येतो का? आणि हे बघा सगळे उडून गेले, कारण की इथे सर्वात मोठा बदक आलेला. हा बघा, ह्याच्यामुळे सगळे उडून गेले. अरे एक बच्चा है भाई, एक शाहरुख खान वाली पोज करना. हेलो भाई, इधर देखो, इधर शाहरुख खान वाली पोज, शाहरुख खान वाली पोज. अच्छा उसका मूड नहीं.
हे आपलं पाट तलाव मंदिर आहे, आई माऊलीचं मंदिर. आणि याची जर तुम्हाला फुल व्हिडिओ बघायचा असेल तर कोकणातील प्राचीन मंदिर आहे, याची मी लिंक तुम्हाला आपल्या कॅप्शनमध्ये देते, तिकडे जाऊन तुम्ही आपली ती व्हिडिओ बघा. Thank you. दर्शन वगैरे घेतलं आणि आम्ही निघालो होता निवती बीचकडे जाण्यासाठी. आणि इकडे तुम्ही बघू शकता, तुम्हाला एका गावामध्ये 2-3 मंदिरच भेटतीलच आणि तुम्हाला त्यांचं डेकोरेशन पण खूपच छान आहे. तर ह्या रस्त्याने आपल्याला जायचं निवती बीचसाठी. तर तुम्ही तिकडे गेला असता तुम्हाला गुगल मॅप दाखवेल 13 किलोमीटर, पण तिकडनं तुम्ही जाऊ नका. तिकडे पाट तलावाच्या इकडे आला का तुम्ही लेफ्टने या, सरळ या आणि तिकडे आल्यानंतर तुम्हाला हा रस्ता मिळेल. आणि या रस्त्याने स्ट्रेट गेल्यानंतर तुम्हाला निवती बीचकडे जाण्यासाठी एक बोर्ड दिसेल आणि फायनली आपण निवती गावामध्ये पोहोचलेले आहे. गुगल मॅपला जर तुम्ही सर्च करून गेले तर पाट तलावापासून तुम्ही राईट मारल्यानंतर तुम्हाला 13 किलोमीटर पुढे हा निवती बीच दाखवेल. पण तुम्ही जर लेफ्ट मारून सरळ आले आम्ही सांगलेल्या रोडला तर तुम्ही 7 किलोमीटर पहिले पोचाल आणि तुम्हाला अंतर खूप वाचेल. तर फायनल आम्ही पोहोचलो निवती बीचला. तर इथे आल्यानंतर तुम्हाला पहिले जायचं तिकीट काउंटरकडे आणि इकडे तुम्हाला 600 रुपये पर पर्सन तिकीट भेटेल, हे लक्षात ठेवा.
आमचे गाईड आहेत हे काका, जे प्रथमेशला घेऊन चालले.
तुम्ही ज्या वेळेस बोटी जवळ येता तर घाई करू नका, पहिला तुमची सेफ्टी बघा आणि हे तुम्हाला सेफ्टी जे देतात ते तुम्ही पहिला घालून घ्या, कारण की त्याच्यानंतर आपली बोट जाणार आहे पुढे समुद्रामध्ये. समुद्रामध्ये गेल्यानंतर तुम्हाला हे दाखवतील 7-8 पॉईंट. त्याच्यामधला पहिला पॉईंट आहे गोल्डन रॉक. जेव्हा सूर्याचे किरण त्या दगडावरती पडतात तेव्हा ते सोन्यासारखं चमकतं, म्हणून त्याला गोल्डन रॉक बोलतात. तर मित्रांनो, तुम्ही आल्यानंतर इकडे हा पॉईंट तुम्हाला पहिला दाखवण्यात येईल. तर हे पॉईंट बघण्यासाठी मी आणि माझा मित्र, तुम्हाला तर माहितीच आहे प्रथमेश, आम्ही दोघं जर आले आहेत आणि इथं आमची आता बोटिंगची रेस होणार आहे. इकडे फुल पब्लिक आहे. तर 1200 आमचे वसूल कसे होतात ते कसे नाही ते तुम्हाला आता पुढे समजेल. आणि आम्ही दोघेच नव्हतो होडीमध्ये, आमच्यासोबत आणखीन पर्यटक होते.
तर मित्रांनो, आम्ही आलो निवती बीचला आणि इथे आल्यानंतर तुम्हाला बोटीचा आनंद घ्यायचा तर माझ्या जोडीला घ्या आणि तुम्हाला मी दाखवतो बोटीमध्ये आल्यानंतर कसं बसायचं. तर पहिलं असं असं हलू हलू यायचं, मग इथे टायटॅनिक सारखं इथे बसायचं असं. अशी शाहरुख खान पोस्ट दिल्यानंतर असं पुढं बघायचं. आणि ते बगले दिसले ना, बगले, ते बगले दिसले का त्यांना बघायचं नाही, तोंडामध्ये आगून जातात तो. म्हणून थोडं लक्षात ठेवा. आणि तुम्ही आलो ना पोरीने जोडले, पोऱ्याला आणलाय माझ्या जोडीला माझा मित्र प्रथमेश. तर थांबा तुम्हाला दाखवतो. हा बघा, हॅशटॅग वाले पोस्ट देखे, पण हा बगल्यासारखा बगलाच आहे, कारण की आणि मग असे बगले उडवले, तुम्हाला तर माहितच आहे. तर आपण आता पोहोचणार आहे लाईट हाऊसच्या इथे.
दिसतंय तुम्हाला कसं दिसतंय?
तसं तिथं थांबा थोड्या वेळा, तुम्हाला जवळ दाखवतो. जेव्हा काही कामं नसतात तेव्हा माझे मित्र असे.
तर इथे तुम्हाला दुसरा पॉईंट ही इथली दरी दाखवण्यात येईल, कारण की पाण्याच्या लाटा जाऊन जाऊन ही दरी झालेली आहे इथे आणि ती खूप खोल गेलेली आहे. तर ते बघण्यासाठी आम्ही सर्वजण उत्सुक आहेत, पण इथे खूप पर्यटक असल्यामुळे आम्ही आता इकडनं पुढे जाणार आहेत. आणि मी थोडासा असा दिसतो कसा असं असं. इथे खूप बोटी लागल्यात म्हणून आमचे काकांनी इकडनं गाडी घेतली पुढे, म्हणजे बोट घेतली पुढे आणि आम्ही गेलो लाईट हाऊसकडे. तर मित्रांनो, हा आहे नवीन लाईट हाऊस आणि तो आहे जुनावाला. तर आपण जाणार आहे बघायला पहिला जुनावाला. हा पोर्तुगीजकालीन लाईट हाऊस आहे.
बाई पहिल्यांदा 600 रुपये खर्च करून आलोय, मनाला लागलाय पण बाई मन भरलाय,
पण मग फिरलो आता घ्या.
मनाला लागलाय मन पण भरलाय. अरे काय सांगू त्याला नक्की, म्हणजे मनाला लागला पण भाई बरा वाटला का
पैसे देताना मनाला लागला पण येताना मजा आली.
ये तू गलत बोला पण सही लग रहा है.
पोर्तुगीज कालीन लाईट हाऊस आहे,
मित्रांनो, हा आहे पोर्तुगीज कालीन लाईट हाऊस इथला. हा जुना लाईट हाऊस आहे आणि तो समोर दिसते तुम्हाला तो नवीन लाईट हाऊस आहे,
हॉली हाऊस आहे.
हॉली हाऊस.
इथे आल्यानंतर तुम्हाला हा पाचवा पॉईंट दाखवण्यात येईल आणि इथे व्ह्यू खूपच छान येतो आणि फोटो वगैरे खूपच छान येतात. तर तुम्ही इथे आला तर मिस आउट करू नका, जसं आम्ही मिस केले. आम्ही फक्त व्हिडिओ क्लिप काढून घेतले कारण की आमच्यासोबत दुसरं कोणी नव्हतं, तर ते आम्ही भाऊला दिले आणि त्यांनी आमची ही व्हिडिओ काढून घेतली.
मोरया!
बाई, यो सीन घे ना, यो सीन घे ना.
आम्हाला घेतला नाही. तर हा आमचा सीन बघायला लागतो आणि ते कालवा चिंबर आहेत, खेकडा पॉईंट बोलतो त्याला.
खेकडा पॉइंट ह्याच्यात काका नेणार ना?
हा घेणार ना. तर या आता मी बोगद्यामध्ये जाणार आहे.
अच्छा, लाईट हाऊस काका, लाईट हाऊस दाखवतो.
तर हा आहे पोर्तुगीजकालीन लाईट हाऊस जुना.
काका नेणार का? काका नेणार आहे.
600 रुपये भरले पण पैसा वसूल काम आहे. तुम्ही पण नक्की या निवती बीचला.
काकांचा ऍड्रेस देऊन ठेव.
काकांचा तुम्हाला मी दुकानाचा, शॉपचा नंबर आणि फोन नंबर सगळा या आपल्या ब्लॉगमध्ये देतोय कॅप्शनमध्ये, तर तुम्ही पण नक्की या निवती बीच. आतमध्ये बोटी जातात हे बोगद्यामध्ये. तर याच्यामध्ये बघायसारखं असं आहे का आतमध्ये दगड आहेत बघ्या आणि त्या दगडात बघायचे, बाकी काय नाही बघायचं. आणि हे बघा, एक बोट निघून गेली, दुसरी बोट चालले आणि आमची बोट जाणार आहे. काय करायला?
अजय खाली
दगड्या बघायला जाणार ना, म्हणजे भरपूर काय बघायसारखं आहे.
बघ ना.
तुम्हाला जर समजलं असेल मी काय बोललो, समझने वालों को खाली इशारा काफ़ी है, ठीक है. तो यहाँ पे जाने के बाद आप व्हिडिओ जरूर निकालना.
तर मित्रांनो, आता आम्ही फायनली या दरीमध्ये आलेले आहेत, मी आणि माझा भाऊ प्रथमेश.
तुम्ही चिंबोरा बघू शकता.
या बघा चिंबोऱ्या.
पण इकडे दाखव, इकडून इकडे दाखव, ही एरिया दाखव.
हे
फायनल आपण इथं आलेले आणि तुम्ही पाहू शकता, या तुम्हाला मी जाऊन दाखवतो, इकडे दाखवा.
हे बघा कसं आहे.
चिंबोरा, चिंबोरा दाखव, चिंबोरा दाखव.
हा व्ह्यू बघितल्यानंतर मला असं वाटलं का आम्ही बाहेर देशामध्ये फिरायला आलो, पण आम्ही बाहेर देशामध्ये नाही, आपल्या मालवणमध्येच फिरायला आलो निवती बीचला.
चिंबोऱ्या पण भरपूर आहेत, पण तुम्ही हे बघा,
तर तुम्ही पण या आपल्या कोकणामध्ये आणि हे सर्व एक्सप्लोअर करा. आणि तुम्ही एकदा जर समुद्रामध्ये आल्यानंतर तुम्हाला इथे काय खाया आणि पिण्यासाठी काय भेटणार नाही, तर तुम्ही तुमच्यासोबत एक पाण्याची बॉटल आणि काहीतरी खायसाठी ठेवूनच द्या. तर इथे फक्त लाईट हाऊसच नाही, तर माणसांना राहण्यासाठी पण इथे घरं होती. आणि हे बघा, हे पूर्ण इकडे दिसते आणि हे आपले प्रथमेशनेच बांधलेले.
हा, मला अर्धे पैसे भेटले म्हणून अर्धाच काम सोडून दिलाय.
लाईटीचं पण काम यांनी पूर्ण केलेलं आहे इथं. हो हो, आणि लाईटीचं पण त्यांनी पूर्ण काम केलेलं आहे. केलंच ना रे?
हा,
तसं आमच्या घराचं काम चालू आहे, तसा इकडचं पण काम चालू आहे.
अर्धा चालू आहे, पत्रे टाकले की पुढचं काम चालू करणार आहे.
हो हो, पत्र टाकल्यावर तुम्हाला सगळं दाखवीन. तर मित्रांनो, मला माहीत नाही आता हा लाईट हाऊस चालू आहे का नाही, बट इकडे बघायला खूप टुरिस्ट येतात.
पण आपण
हे बघा, फुल पब्लिक आहे आणि इकडे रोज गर्दी असते आणि रोज यांची कमाई एक बोटीची 40,000च्या वरतीच असते. असं मी फक्त बोलतो, मला काही कन्फर्म माहिती नाही, फक्त सांगायचं मी काम केलं आहे. का वाटते तुला?
मला असं वाटतंय आपण जावं, भूक जाम लागलेली आहे, काहीतरी खावं आणि खवण्याला जाऊन कायक करावं.
ठीक आहे, मग आता जाणार आहे आम्ही आणि मस्तपैकी व्हेज थाली खाणार आहे आणि घरी जाणार आहे, म्हणजे खाऊण्याला जाणार आहे.
नाही चायनीज, आम्ही मागच्या टायमाला चायनीज खाणार आहोत.
ना ना नो, मालवण का चायनीज हमें नहीं चाहिए अभी.
पाणी काही जाम
आणि तुम्हाला इथे चिंबोरे दिसत असेल, खारे चिंबोरे आहे बघा, पक्के आहे. थोडंसं उतरलं तर भाजीला होतील.
माटले खात.
पाहिजे का तुला? नाही पाहिजे. आणि ही हिला बोलतात म्हाताऱ्याची चूल.
ऍक्च्युली विषय कसा आहे,
आणि इकडनं स्पेशल निघतो जोऱ्यामध्ये, पण सध्या आपला समुद्र थोडा शांत आहे त्याच्यामुळं.
सध्या म्हातारी झोपलेली आहे, ती चूळ भरू शकत नाही, त्याच्या दातात दुखतंय.
अच्छा, म्हातारी झोपलेले आहे त्याच्यामुळं आता काही चूल फुकत नाही. तर संध्याकाळी आता यायला लागेल आपल्याला बघायसाठी. जर तुम्हाला म्हातारीचं चुलीचं पॉईंट बघायचं असेल तर तुम्ही एक तर सकाळी या, नाही तर संध्याकाळी या, कारण की दुपारच्या वेळेस समुद्र शांत असतो आणि लाटाचं प्रेशर नसतं, त्याच्यामुळं आपल्याला ते पॉईंट दिसणार नाही. आता आम्ही आलेले ज्या ठिकाणी लाटांमुळं प्रेशर येऊन ना जी दरी झालेली त्या ठिकाणी आम्ही आलेले आहेत. आणि हे बघा, आणि पाणी पण बघा किती नितलगार आहे. याच्यामध्ये माझा जर फोन गेला किंवा मी गेलो तरी पण यांना आरामात दिसेल.
मोबाईल टाक.
तर इथं आम्ही जेवायला बसलेलो, शांतादुर्ग मस्ती मस्त जेवण होता, चायनीज एकदम भारी होता यांचा. तर तुम्ही पण नक्की या. आणि इथे चायनीज का. आणि हा समोर आहे आपला निवती बीचचा रस्ता आणि आपण चाललो आता खवण्याला. खवणे बीच साठी आमची एंट्री झालेली आहे आणि इकडनं फक्त 3 किलोमीटर लांब खवणे बीच आहे. तर आता भेटूया आपण खवणे बीचला. या हॅलो हॅलो हॅलो, घोडा नको उडू. अरे बाबा घोडा नको उडू. भाव माझा एवढा एक्साइटेड आहे ना, तर घोड्यासारखा उडवायला लागलाय मला.
मारात लागतं.
तर फायनल आम्ही पोहोचलेले गाईज आता खवणे बीचला आणि आता चाललोय. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला भरपूर सारे कायाकिंगसाठी ऑफर करतील का आमच्याकडे या, तुम्हाला 250 रुपयेमध्ये आम्ही देऊ बोट किंवा 200मध्ये देईल. तर तुम्ही स्वामी कायाकिंग्सकडे जा, ते तुम्हाला फक्त 150 रुपयेमध्ये इथे बोट अवेलेबल करून देतील. त्याच्यामध्ये तुम्ही दोघं जण आरामात जाऊ शकता, म्हणजे दोघा जणांचं 300 रुपये. आणि आम्ही बाबूकडे बॅग दिली आणि निघालो कायाकिंगसाठी. काय बोलतो प्रथमेश, इकडे तर बघ बाबा. हां सही आहे, सही. फायनली आम्ही आलेलो आहे कायाकिंग करण्यासाठी खवणेला आणि मी आणि माझा मित्र प्रथमेश. भावा काय बोलतो, कसं वाटते?
आता सध्या दम लागतोय, थोड्या टायमाने सांगतो कसं लागतोय.
ठीक आहे, ओके. आणि आता मी चालले पुढे तिकडे. चलो तावडे भगा भाई,
तावडे बघा.
और हम यहाँ पे खाली मजे करेंगे, बाकी कुछ नहीं. तावडे भगा तू ये. अरे अरे बच्ची बच्ची, उस साइड उस साइड.
अरे आपल्या आधीच जायचं ना,
तर मित्रांनो तुम्हाला कायाकिंग करायचं असेल तर माझ्यासारखा एक बॉडीगार्ड घेऊन या, एकदम धाड धक्कड हा ह्याच्यासारखा, म्हणजे तुम्हाला चप्पू चालवायची काही गरजच नाही लागणार. तुम्ही फक्त बसायचा, मोबाईल काढायचा आणि व्लॉगिंग करायची, बस हीच आपली कामं आहे. हे बघा किती भारी आहे, किती नजारा एकदम बरे. आपल्याला तिकडे जायचं आहे तिकडं बाई, नाही नाही इकडे चल आतमध्ये पहिलं.
पहिला पुढं फिरून येऊ.
ठीक आहे, पहिला आतमध्ये जायचा नंतर पुढे यायचा.
भाई जोर से, मजा नहीं आ रहा. और अपनी पब्लिक को थोड़ा.
अशी लात खाली ना मागून.
अच्छा तो ठीक है भैया, अभी लात नहीं खानी तो अपने को आगे जाना है. जेव्हा तुम्ही आतमध्ये याल तेव्हा तुमच्यासोबतला पाण्याची बॉटल नक्की ठेवा, कारण की ताण खूप लागते. तर कायकिंगसाठी भरपूर जण इकडे आलेले आहेत, तुम्ही पाहू शकता मित्रांनो. बोट पण येते आणि छोट्या बोटी पण येतात. ए इकडे यांना ठोकशील ठोकशील, अरे ठोकशील प्रथमेश, प्रथमेश ठोकशील ठोकशील यांना. याची पण सोय आहे, पाणी बिणी पाहिजे असेल ते आपण भेटून जाल. इथे येताना आम्हाला कायकिंगमध्ये ट्रॉफिक झालेले फुल, आणि या ट्रॉफिकमध्ये निघायचं कसं ते आमच्या प्रथमेश भाऊला फक्त माहीत आहे आणि तोच आमची बरोबर गाडी काढणार आहे. थांब थांब, यांना ठोकशील, यांना ठोकशील. फायनली आम्हाला इथे आता स्पेस भेटलेला आहे जाण्यासाठी.
पुढे जागा नाही.
पुढे पुढे आहे ना जागा, आहे ना, तर जाऊन दे तावडे तू गाडी बघा. थांब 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 थांब, यांना जाऊन दे, यांना जाऊन दे. यहाँ पे क्रैश लैंडिंग हुई थी, बट हमने थोड़ी सी अपनी चतुराई दिखा के क्रैश लैंडिंग को पूरा रोक दिया है, क्योंकि हमारे पास है हमारा भाई प्रथमेश. काय बोलतो बाबा?
लिंबू सरबत पिल्या नाही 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 ना, ऐक तरी.
लिंबू सरबत पशा पशांना, गावातली मुले आली कशांना बोटिंग करायला.
नाही ना.
ये प्रॉब्लम तो मुझे जरा भी समझ में नहीं आ रही, तो इसके लिए हमको सीको ऐप डाउनलोड करना पड़ेगा.
अरे माइंड फ्रेश रे. काय रे माइंड.
हा, भरपूर जण कायकिंगसाठी येतात, पण ते घाबरतात इकडे आतमध्ये येण्यासाठी आणि ते आम्ही तिकडे झालोय. तर इकडे खूपच शांत आहे वातावरण आणि तुम्ही इकडे येऊन मजा करू शकता. फक्त एवढंच का फाट्यापासून लांब राहा. तर कायकिंगची असली मजा इकडे झाडे झुडपेमध्ये आहेत आणि इकडे कोण लोक एक्सप्लोअर करायला जास्त येत नाही. इकडे फक्त मी आणि माझा भाऊ आलो प्रथमेश, फक्त आम्ही दोघंच.
होडी घे ना होडी.
काय बोलतो? आणि हा बघा आता रस्ता बघा, इकडनं आम्ही आता कसं जाऊ ते बघा. शेवटी माझ्याकडे रायडर आहे, तर मला काही टेन्शन नाही. देखा मेलो मेलो मेलो, आता फुकट मी मेलो.
मेला. मोबाईल टाकून दे.
इन वीराने जंगलों में मैं और मेरा भाई, हम दोनों अकेले शेर, हम घूम रहे हैं.
अमेज़न के घने जंगलों में मैं और मेरा दोस्त घने जंगल में जा रहे हैं.
हाँ यस
रास्ता किधर है क्या पता, मेरे को भी नहीं मालूम. मैं खाली चप्पू चलाते जाता हूँ और ठोकने से जाता हूँ.
यस, भाई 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 भाई, अभी तो भाई गए हो, तो अभी तो ठाकुर तो गए हो, पूरा गए हो, कुछ नहीं बचे, इसके वजह से बच गए रे बउआ. ठीक है.
चलो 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 चलो.
ओ भाई, हॅलो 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 हॅलो, तम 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 तम, तुमचा काय काय ओळख्या घ्या, काय असेल ते घ्या.
ए चलो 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 चलो.
आणि इथे ट्रॉफिक लागलेले फुल, पण इथे ट्रॉफिक हवालदार कोण नाही, तरी पण आमची गाडी चाललेली आहे.
काय बसायला लागेल. चलो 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 चलो. टका टका चप्पू मार, टका चप्पू मार.
गेला गेला भाई, गेला गेला. नाही नाही नाही, हॅलो.
ए तुला फिरवू का रे?